जेवण नाही, आता करीन ना थोड्या वेळात. हा. संध्याकाळी काय माहित नाही यार. त्याला आता बोललो तर तो येणार का नाही काय माहित. बरं ठीक आहे. हा ठीक आहे. हा ठेव, हा ठेव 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 ठेव.
नमस्कार. या लाईव्ह, कोण कोण लाईव्ह आहे? हे बघा, सासरी जायची तयारी. हे बघा, इथं सगळे कपडे काढलेत. हे बघा, तिथं बघा, सगळ्या घरात पसारा पसारा झालाय. हे कोणचे कोणचे कपडे घ्यायचे, कोणचे नाही, म्हणून सगळ्या घरात पसारा काढलाय. हे इथं आता हे घेतलेत तर अर्धे, अजून आहेत थोडे राहिलेत वापरायचे. ते लय दिवस नाही राहणार, बघू आता किती दिवस राहायचे किती नाही. हे इथे सगळा पसारा आहे, ते सगळा पसारा काढलाय. आणि माझं इतकं डोकं दुखायला लागलंय लय. माझं असंच होतं, कुठं जायचं म्हणलं किंवा म्हणजे कुठं बाहेर जरी गेलं तरी माझं डोकंच दुखतं. चला या लाईव्ह, जॉईन व्हा लाईव्ह. सगळ्या घरात पसारा काढलाय, सासरे जायचं आता तर. हे बघा, हे सगळे कपडे हे केलेत काय, हे म्हणजे घेऊन जायचेत कपडे, घडी घालून ठेवलेत. आता बॅगमध्ये पॅक करायचे, बॅग काढायची. ते तिकडे सगळा पसारा आहे, तुम्हाला तर दाखवलंच आहे मी पहिलं. सगळा पसारा काढलाय. उद्या जाणार आहे तर आता तयारी करतो पटकन. पॅकिंग हे ते केली. जरा लाईक करा, कोण कोण लाईव्ह आहे लाईक करा त्यांनी. जेवण झालं का नाही तुमचं? आमचं तर नाही झालं अजून, आमची तयारीच चालली अजून, पॅकिंग हे तेच चालले अजून.
अचानक ठरलं ना जायचं, म्हणजे जायचंच होतं ह्या महिन्यात, म्हणजे एप्रिलमध्ये तर कसं करून जायचंच होतं. पण मम्मी म्हणली उद्या जाऊ, तर अचानकच ठरलं आता. म्हणून आता सकाळपासून आमचेच म्हणजे दुपारी 1-2 वाजता मम्मी म्हणली जाऊ म्हणून उद्या. तर अचानक आता आम्ही पसारा सगळा काढलाय, पॅकिंग येते करायला. आणि माझं इतकं डोकं दुखतंय. माझं कुठं जायचं म्हणलं, घरात जरी असलं तरी डोकंच दुखतं. डोक्याचा माझा इतका प्रॉब्लेम आहे, इतका त्रास आहे ना मला डोक्यापासून, म्हणजे पहिल्यापासूनच. मी लहान होते कुठं जायचे तेव्हा पण व्हायचं लय त्रास लय. किती माझं हे तोंड सगळं बघा कसं झालं एकदम. कुठं जायचं म्हणलं तरी त्रास आहे आणि घरात बसलं तरी त्रास आहे. डोकंच दुखतं, डोकंच दुखतं. काय करायचं आहे डोक्याला मला काय कळत नाही.
बॅगमध्येच ठेवावं लागणार.
गोळी खाल्ली मी, आत्ताच गोळी खाल्ली डोक्याची, कोरिसिन खाल्ली. मी दुसरी खात नाही, डोलो नाही तर कोरिसिनच खाते डोकं दुखायला लागलं की. लाईक करा, जे जे लाईव्हला येईन त्यांनी लाईक करा. तुमचं जेवण झालं का नाही? कसे आहेत तुम्ही? मस्त मजेत. आता मी माझ्या मुलाला नैतिकला तिकडे नेऊन सोडले मम्मीकडं. ते मधी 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 करत होता, ऐकत पण नव्हता. तर मला थोडं लाईव्ह यावा 5 मिनटं बसले तर गोळी खाल्ली आणि बसले. माझं लय डोकं दुखायला लागलं. सुदेशला म्हणले, सुदेश पण बसले. मग गोळी येते खाते, 5 मिनटं बसते आणि मग आपण परत आता करू. आता किती 11 11:30 वाजायला लागलेत. थोडे कपडे धुवायला पण काढले. आता रात्री धुवून आता पटकन टाकते, रात्रभर सुकून जाईल. सुकले की मग सकाळी ते पण आता हे करायचे. म्हणजे धुतलेलेच आहेत पण ते असे वापरले नाही जास्त, मग ते हे होतं, घालूच नाही वाटत ना तसंच, म्हणून ते आता थोडे आहेत काढले धुवायला. थोडेच आहेत माझे आणि नैतिकचेच आहेत. ते धुतले, ते आता टाकते पटकन बाहेर आणि सकाळपर्यंत सुकून जाईल, मग काय नाही. सकाळी सुकले की ते काय बॅगेमध्ये पटापटा भरले कपडे की काय नाही. कपड्याचं टेन्शन आहे, काय न्यायचं काय नाही. तिथं मी गेले म्हणजे जाताना तर मी व्हिडिओ शूट करेलच, टाकनच, तर मी ते बघा नक्की. पोचले तिथं की मी म्हणजे जेवढं माझ्याकडनं होईल, जेवढी जमल तेवढे तर मी काढन व्हिडिओ आणि पोस्ट करन. माझे तर कमेंट्स ऑफ आहे का कमेंट्स काय माहीत नाही बाबा मला. लाईव्ह मी जास्त येत नाही लाईव्हला, तर मला काय समजतच नाही. तर कमेंट्स माझे ऑफ झालेत का ऑन आहेत का काय काहीच समजत नाही.
आता जाईल मी. खूप किती आता 1.5 वर्ष झालं आम्हाला. नैतिक आहे ना तवा 6 महिन्याचा होता तवा गेलतो आम्ही. आता 2 वर्षाचा होत आलाय. म्हणजे 1.5 वर्ष झालं आम्ही गेलोच नाही अकोल्यामध्ये. आता उद्या जाईन संध्याकाळी. उद्या संध्याकाळी आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसल्यावर तुम्हाला लाईव्ह जर का जमलं तर दाखवल, लाईव्ह येईन. तेव्हा तुम्ही लाईव्ह या आणि बघा. आणि जे कोणी असं नवीन त्यांनी सबस्क्राईब करा. प्लीज माझ्या व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ बघत जा. माझी तब्येत खराब असते सारखं सारखं. माझ्या तब्येतीला काय होतं, मध्ये डोकं दुखतं, मध्येच ताप येते, मध्येच काय होतं काय होतं, म्हणून मला जमत नाही जास्त व्हिडिओ येते, म्हणजे नीट होतच नाही माझ्याकडनं, म्हणून मी काही जास्त काढत नाही. पण जर का तुम्ही माझे व्हिडिओ रोज बघितले, म्हणजे मी जेव्हा जेव्हा टाकन तेव्हा माझे व्हिडिओ बघितले तर मी म्हणजे प्रयत्न करन. मला आता मी जाऊन आले ना माझ्या म्हणजे अकोल्यात, म्हणजे माझ्या सासरे तिकडंच जाऊन आले ना मी. मग आता हॉस्पिटलमध्ये जाईन, बघन. गोळ्या हे ते कॅल्शियमच्या हे त्याच्या खायच्यात. मला अशक्तपणा येतो, उठलं की डोळ्याला अंधार येते, डोकं दुखतं मग तवाच लय. आता बघू, जायचं जायचं म्हणते पण मम्मी म्हणते चल, सुदेश म्हणतो चल, पण मी नाही जात. असं वाटतं कशाला उगाच थोडंच तर दुखते थोडं. मम्मी पप्पा परत सुदेश ओरडतात मला लय, नाही का, थोडं थोडं मत मग जास्त झालं काय तर मग काय करायचं, तर कमी येतं तरच चल. मम्मीने म्हटलं आता जाऊन आलोच ना आपण तिकडं, आकडेच जाऊन आलोच ना गावाला, तर मग बघू. आता अकोला जाऊन आले ना मग बघल हॉस्पिटलमध्ये गेले तर जाईल. आणि मी म्हणजे काय बोलते ते तुमच्यापर्यंत आवाज येतो का नीट क्लिअर? का तरी तर लाईव्हला मी कधी कधीच येते, मला इतकं लाईव्हचं जास्त काही माहिती नाही आहे. आहे म्हणजे सगळं तर ऑनच आहे, पण तरी आवाज येतो का नाही क्लिअर? का तर नेट कधी कधी नेटवर्कचा पण प्रॉब्लेम होतो ना, म्हणून. आणि प्लीज माझा व्हिडिओ बघत जा, मला सपोर्ट करा प्लीज. माझे आता 2500 सबस्क्राईब झालेत, म्हणजे 2500 होऊन गेले, 3000 व्हायला लागले. पण काय कोण लाईक कर, कोण व्हिडिओ बघतं, कोण नाही बघत, तर बघत जा, सपोर्ट करा. तसं पण आता काय आहे, म्हणजे मला घरातलं, मी मम्मीकडेच असते ना दिवसभर, म्हणून काय घरातलं काम हे ते करते मी, मम्मीकडे जाते. मला बाहेर जायचं कामाला पण नैतिकमुळे मला जाता येत नाही.
तो व्हायच्या आधी तर मी जायचे. एक इथं छोटं हे होतं तर कामाचं, म्हणजे जास्त नाही पण 3-4 तासाचं काम होतं, तर मी तिथं करून यायचे ते काम. आता बघू, जर नैतिक थोडा मोठा झाला, तो शाळेत चालला तर बघू. लाईक कोणी केलं नसेल त्यांनी लाईक करा. लाईकच नाही दिसत काहीच. लाईक करा लवकर, चला.
वन वन नाही, वन.
चला लाईक करा, लाईक. लाईक नाही होत ना दिसत. मी उद्या व्हिडिओ काढन, म्हणजे काढन, जेवढं होईल तेवढं काढन, पोस्ट करन. तुम्ही बघा. मी लाईव्ह जाताना सुद्धा लाईव्ह जर का आले तर लाईव्ह येईन, दाखवन जाताना, तर बघा तुम्ही. चला आता लय, आता खूप किती 11:30 वाजायला लागले आता, खूप अजून काम आहे, लय काम आहे. हे बघा, तुम्हाला तुम्ही दाखवलंच आहे, परत दाखवते. हे बघा, हे बघा, सगळं पॅकिंग केली. हे बघा, हे सगळे कपडे का सुदेश बसले आहे, मी बसले तर हे सगळे कपडे काढले. ते ते तिकडं पसारा काढले सगळा. तिकडं पण पसारा आहे, तिकडं ते समोर <laughs> तिकडं पसारा, सगळं घरात पसारा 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 झालाय हे. आता हे आम्हाला पॅकिंग करायचं आहे. बॅग पॅकिंग केली. हे आता आम्हाला बॅग पॅकिंग हे ते करायचं आहे. हे आता पॅक करायचे. हे कपडे आहेत ना, आम्हाला पॅक करायचे आहेत. हे तर सुदेशचे आहेत, हे तर माझे आहेत, नैतिकचे आहेत. तिकडं थोडेसे काढून ठेवलेत कपडे, ते धुवायचे आहेत. आता धुते मी. आता लाईव्ह म्हणलं 5 मिनटं यावा. आता लाईव्ह मी बंद झाली माझी लाईव्ह, तर आता तिथले कपडे जाऊन मी धुणार आहे आणि मग नंतर टाकून 12-1 वाजता वाळायला घालून आणि सकाळी उठून उठायला लागणार आहे लवकर मला. सकाळीच लवकर उठून मला अजून खूप तयारी करायची आहे. घरातलं येते तर धावपळ आहे, बाहेर पण थोडंसं काम आहे, बाहेर पण जाऊन यायचं आहे. तर आता उद्या सकाळी लवकर उठून, रात्री तर 2-3 वाजता तर काय झोपणं होत नाही आणि सकाळी पण लवकर उठायला लागणार उद्या. तसं तर मी रोज असले तर उशिराच उठते, पण आता उद्या जायचं आहे म्हणल्यावर उद्या सकाळी उठून बॅग हे ते पॅक करा, तयारी करा, धावपळ लय धावपळ धावपळ धावपळ. आणि आता गाडी बघू किती वाजता गाडी सुरू होते, म्हणजे ना का तिकीट कधी काढायचं कधी नाही काय माहीत नाही. सुदेश, तिकीट किती वाजता काढायचं आपल्याला? संध्याकाळीच ना?
दुपारी.
बघू.
मग दुपारी तिकीट जाऊन, हा दुपारी आम्हाला जाऊन तिकीट पहिलं काढायलाच लागणार का तर आता एप्रिल मे मध्ये ना तिकीट इतकं महाग होतं ना, हजार हजार आहे ना, 1000, 1100, 1200 आणि तिकडनं येताना तर लयच 1500, 2000 तर तिकीट होतं अकोल्यातून इकडे येताना. जे जे अकोल्यात कुणी असेल त्यांना तर माहीतच असेल ना अकोल्यातून पुण्याला येताना तिकीट किती असतं, 1200, 1300, 1500 असं तिकीट असतं. आणि इथनं जाताना थोडं कमी आहे, 700-800 रुपयेपर्यंत होईल तिकीट. आणि सकाळी लवकर जाऊन काढलं ना म्हणजे दुपारी 2-3 वाजूपर्यंत तरी, तर मग भेटेल आम्हाला. बघ दरवाजावर कोण आहे. नैतिक आलं वाटतं, नैतिक.
ओ मा, काय झालं? रडली तू?
हो.
रडली?
Bye bye.
Bye.
Bye bye कर.
चल खाऊ खायले. उद्या उद्या.
उद्या उद्या उद्या. हे बघ ना, आता जायचं पण लवकर.
बाय कर, बाय कर.
बाय कर.
Bye bye.
Bye bye.
उद्या.
नैतिक आला हे बघा, आता नाही काम करून देत. पिले हाय कर, हाय कर. त्याला जायचे तिकडं जायचंय, मम्मीकडे जायचंय त्याला, रडायला लागला परत मम्मीकडे जायचं म्हणून. ते माझ्या दाजींनी आणून सोडलं त्याला.
हे बघ ना, इथं आपल्याला जायचं ना आपण.
म्हणलं तो नाही तोपर्यंत पटकन आवरून घ्यावा, पण काय मी लाईव्ह आले तर झालं माझं सगळंच राहिलं. ओ ओ, हाय कर, हाय कर. आपल्याला उद्या जायचंय ना बाबाकडे, जायचंय ना बाबाकड. बरं चल बाबा चल. आता हे मला असाच त्रास देणार. आता राहिलं माझं कपडे पण धुणं राहिलं, बॅग पॅक करायची आहे, हे पसारा आता हे पण राहिलं. आता हे करता करता आम्हाला तर लय उशीर होणार खूप.
मारलं वाटतं भारती, रडत होतं ते.
नाही, तिकडे आता रडत असं मारलं नसं मार. चला ठीक आहे, आता हे रडतोय, बघू भेटून. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्याने सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. रोज मी व्हिडिओ टाकत जाईल, तर व्हिडिओ बघत जा. बाय, धन्यवाद.